जगात आईच्या मायेला आणि कष्टाला तोड नाही असं म्हटलं जातं, मग मग ती कोणतीही आई असू द्यात. एका शेतकरी मातेचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती व्हायरल झालेला आहे. हा व्हायरल झालेला व्हिडिओ पाहून आपल्याही डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहणार नाही. चॅनलवरती नवीन असाल तर MM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. शेतकऱ्यांच्या प्रत्येक गोष्टीला अडथळे हे येतच राहत आहेत. व्हायरल होणाऱ्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता की रस्त्याच्या कडेला एक शेतकरी आई बसलेली आहे. आपल्या मिरच्या त्या विकण्यासाठी बसलेल्या आहेत, परंतु वरून पाऊस येत आहे तरीसुद्धा त्या तिथे बसलेल्या आहेत. त्यांच्या या जिद्दीला आणि कष्टाला तोड नाही अशा कमेंट्स लोकांनी केलेल्या आहेत. मॉलमधील केमिकलयुक्त भाज्या खाण्यापेक्षा या खरोखरच भाज्या आरोग्यासाठी अत्यंत उपयुक्त असतात, तेव्हा यांच्यापासून कमीत कमी सर्वांनी खरेदी केली पाहिजे अशा कमेंटसुद्धा लोकांनी केलेल्या आहेत. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला जरूर कळवा.